येस, आता हे कांदा कापलेला आहे मटनसाठी. आज मटन बनवतो, मटन कुर्मा बनवतोय मस्त पैकी. अर्धा किलो मटन आणले. आता याला मॅरिनेट करायचे आपल्याला, छानपैकी होऊन जायचं. तर मी टाकणार पहिला अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट टाकणार याच्यामध्ये अर्धा किलोमध्ये. त्यानंतर थोडंसं दही टाकणार, एक शंभर ग्रॅम हिशोबाने असं दही टाकणार. तर ते टाकल्यानंतर थोडं कसं स्वाद आणि आतल्या खे दही खेचल्यानंतर अजून त्याची चव लागते चांगल्यापैकी मटणाला. ते मटण कुर्मा म्हटल्यानंतर ते आलंच. याच्यामध्ये मी फक्त हल्दी टाकणार आहे, बाकी काही नाही टाकणार आहे. बाकीचे मसाले मी बनवताना टाकणार आहे, म्हणजे ते रेडीच टाकायचे. ते तुम्हाला इझी माहिती पडणार मी मटण कसं बनवतोय. याला तुम्हाला काही वेळ लागणार नाही. जसे अगोदर सोपे दाखवले रेसिपी, तशी ही मटणाची रेसिपी पण तुम्हाला सोपी दाखवणार आणि इझी दाखवणार. तुम्हाला कसलं त्याच्यात हे करायची गरज लागणार नाही, मला हे करावं लागेल ते करावं लागेल असं काही नाही. इझी सगळं दाखवणार, कसं करणार तुम्ही फक्त बघा. एकदम इझी आणि सोपं पद्धतीने बनवणार आहे. मटण कुर्मा बनवतोय सोपं आणि चांगल्या पद्धतीने आणि इझी करू शकताय. याच्यामध्ये जसं मी तुम्हाला नेहमी सांगतो, सगळं बाहेरचं भेटतं, फक्त आपल्याला गॅसवरती जमा करायचं, बाकी काय करायचं नाही. आता मी मटण माझं रेडी झालेलं आहे. याला ऍक्च्युली अर्धा तास अर्धा तास तरी पाहिजे हे करून मसाला टाकून. आणि कांदे माझे टमाटर कापून झालेले आहे, बाकी मसाले माझे रेडी आहेत. इथे अशी कढीपत्ता पण टाकणार आहे आणि अख्खे गरम मसाले, अख्खे गरम मसाले टाकणार आहे. आता याच्यात मी कसं करतो तुम्ही फक्त बघा, काय फ्राय करायची गरज नाही किंवा काय करायची गरज नाही, ना कांदा फ्राय करायची गरज नाही, ना कसली गरज नाही. तेल टाकायची, तेल मी नंतर टाकतो. लोक तेल पहिला टाकतात, मी नंतर टाकून दाखवतो. तेल पहिला टाकतोय मटन. हे तुम्ही आतापर्यंत कधी बघितलं नसेल, मटन नंतर टाकतात लोक. हे मी आज मी मटन पहिल्यांदा टाक फर्स्ट टाकतोय, पहिला मटन टाकतोय बघा. टाकणार आहे मी तेल. बघा मटन टाकल्यानंतर तेल टाकतो, लोक पहिला मटन टाक तेल टाकतात, पण मी आता तेल टाकणार. झालं. याच्याबरोबर मी असेच कांदे कच्चे कांदे असेच टाकतो वरती, आणि टमाटर, हे टमाटर आले.
बघा, तुम्हाला याच्यात कसलीच मेहनत नाही करायची, काय करायची मेहनत नाही. हे अख्खे गरम मसाले, अख्खे गरम मसाले आले. हे बघा, हे याच्यामध्ये शिजणार, उकड्यामध्ये शिजणार पूर्णपणे. हे तेजपत्ता पण मी कच्चेच टाकतोय. हे तेजपत्ता टाकला, याच्यामध्ये मी टाकणार आहे हा गरम मसाला, मटन मटन मसाला आणि गरम मसाला. हल्दी ऑलरेडी टाकलेली आहे. आणि हा तिखट मसाला, मी तिखट जास्त टाकणार नाही कारण का मसाला तिखट आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकताय. त्यानंतर हे झाले मटन मसाला, हे पण रेडीमेड तुम्हाला भेटते बाहेरला. हे पण तुम्हाला जसं पाहिजे तसं तुमच्या टेस्टच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता, जास्त तुम्हाला टाकायची गरज नाही. आता राहिली हे कोथिंबीर, कोथिंबीर आपण शेवटी टाकतोय, हे पण मी आता टाकतोय, जास्त नाही, थोडीशी. बघा, आता आपण याला काय करतो आपण मग बरोबर मिक्स करूया छानपैकी, जेणेकरून ते सर्व मिक्स एकत्र. पाणी याच्यातच निघणार आहे, त्याच्यामध्ये नवीन पाणी एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज लागणार नाही याच्यामध्ये. ही रेसिपी कोणी बघितली नसेल, कधी केली नसणार. की फर्स्ट टाइम सर्व वस्तू कच्चे टाकलेले आहेत, तुम्हाला शिजवायची गरज नाही. बाबा कांदा शिजलाय का, टमाटर शिजलाय का, हे बघण्याची गरज, ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये शिजलं जाईल आणि टेस्ट पण तशी सुंदर लागणार याच्यामध्ये. मी ऑलरेडी याच्यामध्ये मीठ पहिलाच टाकलेलं आहे आणि अर्धा किलो मटण घेतलं, जास्त पण नाही घेतलेलं आहे, कारण खाणारा आम्ही दोघेच आहेत ना, बाकीचे लोक नाही खाणार, म्हणून आम्ही अर्धा किलोच घेतलेले. तुम्हाला जेवढं पाहिजे तुम्ही करू शकता, काही टेन्शन नाही. बघा अजून त्याचा स्वाद बघा, अजून मी चालू पण नाही, बनवलं पण नाही, रेडी पण नाही झालं, पण स्वाद बघा किती सुंदर आला, यायला लागलाय. याच्यात पाणी न टाकता मी हे मटण बनवतोय. अजून याचे एक वैशिष्ट्य, अख्खे लसूण टाकतो आम्ही. अख्खे लसूणची टेस्ट त्या शिजल्यानंतर याची चव छान लागतो, तेही मी याच्यामध्ये टाकतोय. याच्यामध्ये शिजवायला तरी लसूण पण अगोदर का टाकलं होतं की ते मटणाबरोबर ते पण शिजलं पाहिजे. याच्यामध्ये कुठेच पाणी टाकलेलं नाही मी. सिंपल सोबर मटण बाहेरचं आहे, मसाले बाहेरचे आहेत, कांदे बाहेरचे आहे, फक्त बनवणारा फक्त घरचा आहे. तसं तुम्ही करू शकताय, आनंदाने बनवू शकताय. मटण किंवा चिकन कुठली रेसिपी बनवताना ना इझी बनवतो. आपण लोकांत काय विचार करतो, अरे आम्हाला कसं जमेल, मी काय मीठ टाकणार, मी कसा मसाला टाकणार, तसा नाही. इझी आहे, सुंदर, सोपी सोपी एकदम रेसिपी आहे, याच्यात काही हार्ड नाही. आता मी हा कुकर बंद करतो आणि जवळजवळ सात ते आठ शिट्या घेणार याच्यामध्ये. हे मटण तुमचं छानपैकी शिजेल.
मटण शिजल्यानंतर मी तुम्हाला मी याची टेस्ट नक्कीच करून दाखवणार कशी आहे ते. ओके, बघा थोड्या वेळ शिजणार, मी दहा दहा पंधरा अर्धा तास तर लागतो ऍक्च्युली मटण, पण पंधरा वीस मिनिटं शिकायला शिजलेले शिट्टी तोपर्यंत धन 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 करून आठ शिट्ट्या होणार आणि आपण बाहेर लगेच काढू. Today Sunday special mutton day. Govinda Govinda. आज मी तुम्हाला आमंत्रण देतो खायला, पण तुम्ही येणार नाही, पण व्हॉट्सअपवर नक्की पाठवतो आणि नक्की मला तुम्ही लाईक करणार आणि याच्यापुढे तुम्ही पण शिकायचा प्रयत्न करणार. मटण ही वस्तू अशी आहे की एकमेकाला घर लोक घरात मी तुम्ही सांगितलं आमच्या घरी मटण बनवतो तर लोक एकमेकाला जोडण्याचा प्रयत्न करतात या मटणाच्या याच्यामध्ये. मटण एक अशी वस्तू आहे की सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतात. मग ते हल्दी असो तर लग्न असो तर कुठे असो ते मटण म्हटल्यानंतर लोक एकत्र येतात छानपैकी. खायचं तर उत्सुकता नसते, पण मटणाच्या नादामध्ये आपली फॅमिली एकत्र येते. Thank you so much. दोन मिनिट ऑलमोस्ट आपला मटण रेडी झालेलं आहे. मटण बनवायचा रिझन आज सांगायचं म्हणजे तुम्हाला शिकवायचं म्हटल्यानंतर आज काही दिवसानंतरच गटारी अमावस्या येते, तर त्याच्यासाठी तुम्ही इकडे तिकडे धावपळ करता मटण खाण्यासाठी, या हॉटेलला त्या हॉटेलला. तुम्ही घरी पण आरामात बनवू शकता. एवढं सुंदर मटण झालेलं आहे. आता मी उघडतो कुकर, त्याच्या त्याच्यामध्ये तुम्हाला अंदाज येईल का मटण कसं झालेलं आहे. वा, हे बघा, एकदम ड्राय पूर्ण, अजिबात मी पाणी न टाकता मटण शिजवलेलं आहे आणि एवढं सुंदर मटण झालेलं आहे ना, तुम्ही नक्कीच गटर अमावस्येच्या निमित्ताने हे तुम्ही बसून खाणार. एवढं सुंदर मटण बनवलं. मी थोडंसं टेस्ट करतो कसं झालं ते. जास्त नाही, हे बघा थोडंसं टेस्ट करतो. आणि मटण पण एकदम मस्त शिजलेलं आहे, एकदम आरामात नरम शिजले. बघा कापला जातो मस्त चमचने, लय भारी, एक नंबर. तुम्ही आवडीने बनवाल, आवडीने खाल आणि गटर अमावस्येच्या आदल्या दिवशी पण तुम्ही याची मजा घेणार. Thank you so much. Govinda Govinda. आणि लाईक करा नक्कीच.